स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौक नांदुरा येथील शिवसृष्टी व कर्मयोगी स्वर्गीय शिवशंकर यांना अभिनव कला सांस्कृतिक मंचच्या वतीने अकरा ऑगस्ट रोजी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी अभिनव कला व सांस्कृतिक मंचचे सदस्य लक्ष्मण वक्टे यांनी आपली काव्यपुष्पांजली अर्पण केली. त्यानंतर प्रसिद्ध लेखक रुस्तम होनाळे यांनी आदरांजली अर्पण करून शिवशंकर यांच्या शिस्तप्रिय जीवनाचा आढावा घेतला. नंतर विजय डवंगे यांनी स्वर्गीय शिवशंकर यांच्या जीवन कार्यावर भावपूर्ण शब्दपुष्प अर्पण करून आदरांजली अर्पण केली. या भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडू अंबुसकर यांनी केले. या प्रसंगी अभिनव कला सांस्कृतिक मंचचे सदस्य व नगरसेवक अजय घनोकार, बळीराम कोल्हे, वामन भगत, छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवसृष्टी नांदुराचे निर्माणकर्ते रवी ठाकूर, अभिनेते मोहन काळे, बाळू चोपडे, विठ्ठल भातुरकर, संजय कोल्हे, दीपक धामोडकर, शरद चोपडे आदींची उपस्थिती होती.
आणि स्वच्छता आणि प्रशासन आणि अनुशासन यामध्ये श्री संत गजानन महाराज संस्थानचं नाव केवळ विदर्भापुरतं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रापुरतं नाही तर संपूर्ण जगात आज गजानन महाराज संत गजानन महाराज संस्थानचं नाव संपूर्ण जगात पण यांनी त्याचा प्रसार केला. हे करत असताना सेवाभाव जपत असताना जो पैसा संचय नाही करायचा नाही, मग पैसा उपयोगात कसा आणायचा, त्यासाठी आदिवासी आश्रमशाळा सुरू केल्या, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल आणि जिथं माणूस साधा माणूस जाऊ नाही शकत तिथं गजानन महाराज संस्थानचे जे सेवक आहेत तिथं ग्रामीण भागात आदिवासी भागात जाऊन सेवा देत आहेत. त्याचबरोबर शिक्षकांसाठी मुलांच्या आदिवासींच्यासाठी शिक्षणाची व्यवस्था, त्यानंतर त्यांच्या पूर्ण भरण पोषणाची जबाबदारी बऱ्याच गाव दत्तक घेतल्या संस्थांनी. तेच करत असताना शिक्षणाचा दर्जा सुधारावा, आपल्या विदर्भातील जो मागासलेला बुलढाणा जिल्हा आहे या जिल्ह्याला टेक्निकल आणि तांत्रिक शिक्षण मिळावं यासाठी एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांनी श्री संत गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना करून ग्रामीण भागातले शेतकरी पुत्र असो.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.